या 7 प्रकारच्या विश्रांती घेत चला, तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच कंटाळा, अशक्तपणा आणि थकवा जाणवणार नाही. मंडळी, दिवसभरामध्ये आपण जे थकतो तो थकवा घालवण्यासाठी आपण फक्त विश्रांतीचा एक प्रकार वापरतो, ते म्हणजे झोप. परंतु झोप म्हणजेच विश्रांतीचा संपूर्ण प्रकार नाही. म्हणून मंडळी, एकूण 7 विश्रांतीचे प्रकार आहेत, ते व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे शारीरिक विश्रांती. आपण झोपतो किंवा थोडा वेळ पडून एक डुलकी काढतो, त्याला सक्रिय विश्रांती असे म्हणतात. यासोबत निष्क्रिय विश्रांती पण असते, जी आपल्या निरोगी आरोग्यासाठी मदत करत असते. योग, स्ट्रेचिंग, मसाज केल्यानं निष्क्रिय विश्रांती मिळत असते. विश्रांतीचा दुसरा प्रकार आहे मानसिक विश्रांती. दिवसभर दगदग करून आपण काहीसे चिडचिडे, विसरभोळे व्हायला सुरुवात होते. रात्री दमून थकून आपण झोपायला जातो तेव्हा पण आपल्या डोक्यात दिवसभर जे काही झालं ते सुरू असतं. रात्री झोपताना देखील आपण आपले विचार बाजूला ठेवून झोपू शकत नाही. 8 तास झोपून पण आपल्याला झोप पूर्ण झाली नाही असे वाटत राहतं. बिछाण्यावर पडून राहण्याची इच्छा होते. हे आपल्यासोबत कशामुळे होत असेल याचा विचार आपण कधी केलाय? मंडळी, मानसिक विश्रांतीचा अभाव ही याचे मुख्य कारण आहे. आता या त्रासातून स्वतःला कसं सोडवायचं? तर मंडळी, त्यामुळं आपल्या कामाचे एकूण किती तास आहे हे सुद्धा पाहिलं पाहिजे. त्यांचे 2-2 तासात विभाजन करा. आता प्रत्येक 2 तासांमध्ये एक 10 मिनिटाचा ब्रेक घ्या आणि हा ब्रेक आपण कधी घेणार आहोत याचं नियोजन करा. आपल्याला सुट्टी घेण्याची बऱ्याचदा गरज असते, त्यामुळे आपण सुट्टी घेणं आवश्यक आहे. रात्री झोपताना जवळ एक डायरी घेऊन झोपा, म्हणजे ज्या विचारांमुळे झोप येत नाही किंवा घाबरायला होतं अशा विचारांची नोंद करून ठेवा आणि त्यावर मात कशी करू शकतो यावरही अभ्यास करू शकतो. तिसरा प्रकार आहे सेन्सरी विश्रांती. विश्रांतीचा तिसरा प्रकार आहे सेन्सरी विश्रांती. दिवसभर सतत लॅपटॉप, कॉम्प्युटर यांच्या समोर बसून काम करणं, लाईट्स, आजूबाजूला होणारा आवाज, खूप लोकांशी कामासाठी बोलत राहणं यामुळे आपल्या संवेदनावर खूप लोड निर्माण होतो. आता तुम्ही म्हणाल, ऑफिसमध्येच फक्त काम केल्यानं हे होतं का? कारण सध्या बरेच लोक घरून काम करत आहे, पण ऑनलाईन मीटिंग करूनही आपण या त्रासाला सामोरे जात असतो. यासाठी काम करत असताना काही वेळ, अगदी 1 मिनिट तरी शांत डोळे मिटून बसणं फायदेशीर ठरेल. आपले काम पूर्ण संपल्यानंतर झोपण्यापूर्वी स्वतःला इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातून अनप्लग करून झोपण्यास सुरुवात करा. क्रिएटिव्ह विश्रांती. क्रिएटिव्ह विश्रांतीचे महत्त्व 7ही विश्रांतींमध्ये सगळ्यात जास्त आहे. अशा प्रकारच्या विश्रांतींमुळे आपल्याला नवीन कल्पना सुचण्यास मदत होते. आपण आपल्या आवडणाऱ्या एखाद्या शांत रम्य जागी शेवटचं कधी गेला होतात आणि तिथे निवांत कधी बसला होता ते आठवा. बाहेर असणाऱ्या निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवल्यानंतर आपल्याला क्रिएटिव्ह विश्रांती मिळत असते. आता फक्त निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणं म्हणजे क्रिएटिव्ह विश्रांती नव्हे, तर काम सोडून ज्या गोष्टी छंद, कला आपल्याला आवडतात ते करणे म्हणजे क्रिएटिव्ह विश्रांतीच. अशा गोष्टी जिथे आपण व्यक्त होत आहोत असे वाटते, अशा गोष्टी छंद जोपासण्यासाठी वेळ देणं याचा समावेश क्रिएटिव्ह विश्रांतीमध्ये होत असतो. आपण आपल्या आठवड्यातील 40 तास तर गोंधळून विचार करण्यात घालवत असतो, त्यामुळे आपल्याकडून क्रिएटिव्ह काही होत नसल्याचे पाहायला मिळते. भावनिक विश्रांती. सतत इतरांना काय वाटेल याच्या चिंतेत असण्यानं भावनिक विश्रांतीची गरज वाटते.
कुटुंबातील व्यक्ती, मित्र, सहकारी, बॉसेस यांच्या लेखी योग्य असे वागण्यात प्रचंड ऊर्जा खर्च होते. अशा वेळी जो आपल्याबद्दल काहीही मत बनवणार नाही, ज्याच्याशी आपण कोणत्याही विषयावर काही बोलू शकतो, अशा मित्रांना भेटा, फोन करा. तेव्हाच आपल्याला भावनिक विश्रांती मिळेल. आपल्या मनातील गोष्टी बोलता येणं आणि ते ऐकणारा माणूस असणं हे परम भाग्याचं लक्षण आहे. सामाजिक विश्रांती. भावनिक विश्रांतीनंतर आता सामाजिक विश्रांती काय असते ते पाहूयात. गेल्या काही वर्षात सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे नकारात्मकता प्रचंड वाढली आहे. आपल्या आसपास असणारी माणसं आपण बदलू तर शकत नाही, मात्र जास्तीत जास्त प्रेरणा देणाऱ्या, उत्साह वाढवणाऱ्या, सकारात्मक विचार करणाऱ्या लोकांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करणे म्हणजे सामाजिक विश्रांती. ज्यांच्याशी 2 मिनिटे बोलल्यानंतर लगेचच उत्साह दुणावतो अशा लोकांसोबत संपर्कात राहा. आध्यात्मिक विश्रांती. या विश्रांतीनंतर आध्यात्मिक विश्रांती समजून घेऊया. प्रेम, आपुलकी, स्वीकार करणे या भावना अगदी शारीरिक मानसिकतेच्याही पलीकडे जाऊन खोलवर समजून घेणं ही आध्यात्मिक विश्रांती. आता ही विश्रांती आत्मसात करण्यासाठी स्वतःपेक्षा इतरांना उपयोग होईल अशा कामात स्वतःला गुंतवणं, रोजच्या रोज प्रार्थना, ध्यान करणे, तसेच आपल्या आवडीच्या सामाजिक कार्यासोबत जोडले जा. लक्षात आलं ना? फक्त झोप पूर्ण करून आपण बाकीच्या विश्रांतीच्या गरजा पूर्ण करू शकत नाही. त्यामुळं आता स्वतःसाठी आवश्यक असणाऱ्या विश्रांतीवरही लक्ष केंद्रित करा. शारीरिक आणि मानसिक दोन्ही दृष्ट्या सदृढ व्हा. धन्यवाद.